हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा कोळेकर तुमचं स्वागत करत आहे पुन्हा माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज ते रक्षाबंधन असल्यामुळे आम्ही थोडंसं स्वयंपाकाचा बेत केला होता. इथे देवपूजा केली, ऑफिसमधून आले, फ्रेश झाले. देवपूजा म्हणजे त्यावेळेस थोडासा लेट होता ना मुहूर्त रक्षाबंधनचा. तर आमचा बेत होता जसं की भात, भाजी पनीरची आणि चपाती, डाळवडा आणि डाळ राईस, हे असं आमचं काहीतरी होतं बेत. आणि ह्याच्यामध्ये आम्ही पनीरची भाजीचं ते काय साहित्य असतं ते सगळं शिजायला टाकलेलं आहे. नंतर मी असे बारीक बारीक पीसेस करत होते. हे मला करत असताना मला हे खायला खूप आवडतं. खरं तर खूप मस्त लागतं ते असं जेव्हा कच्चं असतं तेव्हा ते पनीर, आणि प्रोटीनयुक्त पण असतं, त्यामुळे ते खावंच. नंतर हे माझ्या मम्मीने मला काम नाही म्हणून शना मॅश करायला दिलेलं आहे. हे मॅश करायचं मी काम करत आहे, तरी पण ते काम मी फक्त मनापासून केलेलं नाही आहे, करायचं म्हणून करत आहे. तरी पण तुम्ही तो पॉईंट इग्नोर करा आणि बघा फक्त. तर मम्मीने इथे पनीर तळण्यासाठी ठेवलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे. आणि मग मम्मी अशी पनीर वगैरे सगळं गरम करून घेते, तळून घेते बाजूला. परत त्याचं फोडणी वगैरे दिली, भाजी केली त्याची आणि त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलं. पनीरचं एक पॅकेट असतं मसाल्याचं, ते आयतंच असतं, त्यामध्ये हे सगळं टाकलं, तेलामध्ये सगळं फ्राय करून घ्यायचं. मग नंतर त्याला पनीर टाकून ते पण फ्राय करून घ्यायचं. आणि मग जो आपण भाजीचा सगळा मटेरियल होता तो भाजीचा मटेरियल सगळा आपण हे करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आपण. मग या प्रकारे असं आपण करत आहोत पनीर मटरची भाजी. परत डाळवडेचं पण होतं पीठ. सकाळी आम्ही जसं नाश्ता केला होता तर मग संध्याकाळी आम्ही तेच थोडेसे डाळवडे होते ते तळायला घेतले होते. आणि डाळवडा मला खूप आवडतो. आणि ते तळून झाल्यानंतर त्याला इथे जी बाजूला मी आता ग्रेव्ही दाखवते ते अशा प्रकारे मी ग्रेव्ही तयार केलेली मम्मीने. मग नंतर डाळ वगैरे शिजवलं, ते डाळ तडका खायचं मन होतं, मग ते डाळ शिजवून बाजूला ठेवली, मग त्यालासुद्धा तडका दिला. आता इथं ही कढई ह्यातच डाळ वडे केल्यामुळे हे बाजूला असं झालेलं आहे कढईमध्ये, त्याला इग्नोर करा. आणि डाळीला मम्मी आता फोडणी देते. तर अशा प्रकारे मम्मीने डाळीला फोडणी पण दिलेली आहे, एकदम व्यवस्थित. हा आजचा आमचा छोटूसा मेनू होता. रक्षाबंधनचं काय आम्ही एवढी सोय केली नव्हती, पण तेवढा तेवढा आम्ही हे सगळं मटेरियल बनवलं होतं. इथे शेवयाची खीर, भात, काकडी, गाजर, ते काय असेल ते, आणि भाजी चपाती वगैरे. हा छोटासा आम्ही थाळी बनवली होती भावाला खुश करण्यासाठी. तर अशा प्रकारे मी रक्षाबंधनाचं ताट पण तयार केलं होतं. राखी आणलं होतं नंतरच्याला जाऊन. आणि थोडंसं मम्मीने इथे आमचं दुधाचं पेढा पण बनवला होता, तो मला फार आवडतो. आणि नंतरच्याला मग असंच आम्ही सगळं रक्षाबंधन साजरा केला. भावाला राखी बांधली, थोडंसं गोड गोड बोलावं लागतं. त्यावेळी आपल्याला मस्त ओवाळणी भेटते, गिफ्ट भेटतं. वर्षातनं दोनदाच असतं ते, त्यामुळं हे गोष्ट सोडायची नाही. मग आम्ही ह्यांना ओवाळून घेतलं, राखी बांधून घेतली. मग आम्हाला अशा प्रकारे हे इयरिंग्स सोन्याचे कानातले मला गिफ्ट भेटले.